भविष्याचा विचार करताना वर्तमानाला वाहून नेले. सुख उद्याचे पाहण्यासाठी आज हसायचे राहून गेले. कोण काय म्हणेल याचा विचार मन करत गेले. दुसऱ्यांचा विचार करण्यामध्ये स्वतःचा विचार करायचे राहून गेले. हार जीत यशापयश याचाच विचार करत गेले. स्पर्धा जिंकण्याच्या धडपडीत जीवन जगायचे राहून गेले. जीवन जगायचे राहून गेले.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे 7:30, 7:45 झाले, 7:42 झालेले आहेत आणि सध्या मी आहे पार्किंगमध्ये. तर निघालेलो आहो, कुठे निघालेलो माहिती नाही, कारण की भरपूर दिवस झाले. भरपूर दिवस म्हणजे आता नाशिकला आलो तेव्हापासून यशवंतीकडे थोडं दुर्लक्ष होत आहे. तर म्हटलं आज चला कुठेतरी निघूया, म्हणजे कुठेतरी निघूया आणि कुठेतरी जाऊन वापस येऊ, कारण की कामावर पण जायचं असते. यामध्येच आयुष्य चाललेलं आहे. राम राम यूट्यूब, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला Aditya Ghadge नाशिक शहरातून आपलं सहर्ष स्वागत करत आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले सकाळचे 7:30, 7:45 झालेले आहेत. तर निघालोय कुठेतरी फेरफटका मारायला, कारण की भरपूर दिवस झाले यशवंतीला बाहेर फिरायला नेलं नाही. कारण की नाशिकला आल्यापासून यशवंती ही फक्त पार्किंगमध्ये उभी असते आणि आठवड्यातनं एक किंवा दोन वेळ, कधी कधी तर आठवडाभर पण बाहेर जात नाही बिचारी. आपण म्हणतो काखेत कळसा आणि गावाला वळसा, तर अशी काही बाब माझ्यावर पण अप्लाय होते. इथे पांडवलेणी हा जो तुम्हाला डोंगर दिसत आहे ना, तर इथे लेण्या आहेत आणि मी इथे नाही जात कधी. हार्डली 5 किलोमीटर आहे आणि मला येऊन नाशिकला जवळपास 5 महिने नाही 4 महिने झालेले आहे, 5 महिने नाही 4 महिने झालेले आहे. पण मी तिथे नाही गेलो कधी. मी इथून गणपतीपुळे जाऊन आलो, पण मी इथे नाही गेलो आणि आज पण इथे नाही चाललो, कुठेतरी फिरायला चाललो आहे. तर या साईडला माझी एक्स कंपनी आहे जिथनं मी रिझाईन केलं आणि म्हणजे नगरच्या प्लांटला मी रिझाईन केलं, नाशिकच्या नाही, मी नगरच्या प्लांटला होतो. तर एक सुंदर सकाळ आहे नाशिकमधली आणि माणसासारखं वातावरणाचं पण झालेलं आहे, कधी बदलेल काही सांगता येत नाही. म्हणून माणसापासून आणि वातावरणापासून दोघांपासून जपून राहायची गरज आहे सध्याच्या स्थितीमध्ये. तर समजू शकता तुम्ही काय केलं पाहिजे, स्वतःचा बचाव केला पाहिजे वातावरणापासून पण आणि माणसांपासून पण.
तर छान सनराईज होतो इकडे. हिवाळा चालू आहे आणि चक्क पाऊस पडतोय. उन्हाळ्यात पाऊस पडतोय आणि पावसाळ्यातच पाऊस पडत नाही. तर पेट्रोलची टाकी फुल करून मला जवळपास 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि गाडी कुठेच फिरली नाही. म्हणून मग विचार केला की काही होऊन जाऊ दे, आज फिरायला जायचं. तर सकाळी 6 वाजता उठायचा प्लॅन केला होता आणि मला कंटाळा आला. मग 6:30 झाले. मग शेवटी म्हटलं चल यार, किती आळसपणा करायचा, कारण की आळस हा माणसाचा मित्र आहे. तर हे आहे श्री जैन धर्मचक्र प्रभाव तीर्थ नाशिक. ते पण छानसं एक मंदिर आहे, जैन कम्युनिटीचं आहे. नाशिकपासून हार्डली 7 ते 8 किलोमीटर असेल आता हे. आता प्रवेशद्वारच एवढं भारी बनवलेलं आहे तर मंदिर किती भारी असेल. तर सुंदरता प्रत्येक जागेत आहे, फक्त बघता आली पाहिजे. म्हणजे सोन्याची परख सोनारालाच असते, तसंच आपल्याला पण काहीतरी परखता आलं पाहिजे, नाहीतर आयुष्य असंच चाललं जाईल वर. आणि मग म्हातारपणी गेल्यावर विचार करत बसू, यार मी आयुष्य जगलो नाही. आणि खरं आहे, बालपण हे शिक्षणात जाते, तारुण्य हे कमाईत जाते आणि म्हातारपण फक्त विचार करण्यात जाते. तर अशी कंडिशन स्वतःवर येऊ देऊ नका. स्वतःसाठी वेळ काढायला शिका, जगा जगा आणि जगू द्या. या कॉन्सेप्टवर तर मी कधीही म्हणजे बोलणार नाही. लोक लोकांचं जगतील हो, आपण स्वतःचं आयुष्य जगून घ्या. ए भाजी ले लो भाजी, छान छान भाजी. हायवेवर कोण स्पीड ब्रेकर बनवतो? तर हे जैन लोक आहेत. कमाल मानावं लागेल यार या लोकांची. म्हणजे पायात चप्पल नाही, काही नाही आणि अनुवानी पायाने चालतात.
आणि कधी पण ते पांढरे कपडेच परिधान करताना दिसतात आपल्याला. Hats off. सर्व गोष्टींचा त्याग करून आयुष्य जगत आहेत. म्हणजे ज्याला देव आणि आयुष्य या दोन गोष्टी कळाल्या, त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला. तेव्हाच तर म्हणतात ना, संत हे सर्वश्रेष्ठ आहेत, कारण की त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला होता. त्यांना आयुष्याचा अर्थ आणि देव काय आहे हे कळालं होतं. आणि त्यावरूनच एक भजन पण लिहिण्यात आलेलं आहे. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. म्हणजे देवसुद्धा वैकुंठ सोडून संत सदनी गेला होता राहायला. तर असं हे संत सदन आहे. तर घोटीला पोचलेलो आहो आणि तो तिकडे गेला मुंबई हायवे आणि आता आपण आतमध्ये गाडी टाकलेली आहे, कारण की सह्याद्रीकडे बघितल्यावर आहे ना, अजून त्याच्या जवळ जायची इच्छा होते, कारण की महाराष्ट्राला लाभलेलं वैभव म्हणजे सह्याद्री. निसर्गाच्या सानिध्यात जाऊया आज आपण पुन्हा. तर 9 ते 5 आज म्हणजे एक बस एवढंच म्हटलं ना आपण 9 ते 5, तर लोक समजून जातात. 8 घंटे ड्युटी आणि 8 घंटे जुंपलेला बैल, सरळ भाषेत, सीधी बात, नो बकवास. तर काय म्हणत होतो, हा मला वाचण्यात आलं होतं कुठेतरी, आता किती खरं किती खोटं गॉड नोज. साऊथ कोरियामध्ये एका रोबोटनी कामाच्या त्रासापायी, म्हणजे कामाच्या बर्डनामुळे आत्महत्या केली.
आजपर्यंत माणसं करतात हे ऐकलं होतं, पण रोबोट म्हणजे त्याच्यावर किती प्रेशर असेल. त्यांनी काहीतरी 6 का 7 फ्लोअरवरून जम्प केलं होतं. आता यात काही लॉजिक लागत नाही, कारण की ती मशीन आहे आणि मशीनला किती तुम्ही घासलं, कारण की आता मी पण म्हणजे मशीन रिलेटेडच आमची कामं असतात, तर त्यांचा काही लिमिट नसतो. माणसाची एक लिमिट असते, त्याच्यावरती आपण त्याला स्ट्रेच करू शकत नाही, त्याला ओढू शकत नाही, त्याला ताणू शकत नाही. पण मशीनचं तसं नसतं. हां, कॅपॅसिटी हा शब्द तिला इम्पॅक्ट करतो त्या गोष्टीमध्ये. तर तिची जेवढी कॅपॅसिटी आपण तेवढ्या कॅपॅसिटीवर तिला चालवू शकतो, कारण की तिच्यामध्ये जे पार्ट्स लागलेले आहेत किंवा काही गोष्टी लागलेल्या आहेत, तर <clears throat> तुम्ही त्याला जर चेंज केलं तर तुमची कॅपॅसिटी पण वाढवू शकते, तुम्ही तिला पुन्हा स्ट्रेच करू शकता. पण ही जी गोष्ट वाचली होती याला तर काही मला तथ्य नाही वाटत आहे की रोबोटनी आत्महत्या केली. तर एका लेडी CAचा जीव गेला होता कामाच्या प्रेशरमुळे. तर होते आहे असं, म्हणून आहे ना स्वतःसाठी वेळ द्या, कारण की उगाच पॉप्युलेशनमधून एक जण कमी झाला तर बरं वाटणार नाही मला. आयुष्य हसत खेळत जगलं पाहिजे यार, असं टेन्शन नाही घेतलं पाहिजे. आणि जरी टेन्शन असलं ना, टेन्शन गेलं फाट्यावर, कारण की टेन्शन घेऊन आयुष्य खराब करून मजा नाही येत. आता मी किती किती तरी शिव्या खातो घरच्यांच्या, बऱ्याचदा शिव्या खातो, पण बेशरम झालो आहे, टेन्शन घेत नाही, सट खातो सट काम करतो. म्हणजे असं नाही की वाया गेलेलो आहो म्हणून, असं काही नाही. आई शिव्या देते, वडील वेगळे रागवतात, पण टेन्शन नाही घेत. आई एका कानाने ऐकतो, दुसऱ्या कानाने सोडून देतो. हा, तेवढ्या पुरतं ते आपल्यालाही माहीत आहे, त्यांच्याशिवाय आपल्याला कोणी नाही, आपल्याशिवाय त्यांना कोणी नाही. तर त्या गोष्टीचा फायदा उचलून घ्यायचा. आणि मग शेवटी त्यांचं तेच असते, तुला किती बोला काही बोला, तू तुझ्याच मनाचं करतो. आता जे मला पटेल ते तर मी करणारच आहो. आणि सर्वात जास्त म्हणजे मला तरी वाटते वाद या एकाच गोष्टीमुळे होत आहे, लग्नामुळे. नाहीतर याच्या आधी असे कधी वाद झालेले नाही आणि शिव्या घाललेल्या नाही.
तर म्हणजे जे टेन्शन मला नंतर येणार होतं ते टेन्शन आधीच येणं चालू झालेलं आहे. पण आपण आहो बेश्रम. सकाळी शिव्या खायच्या, दुपारी शिव्या खायच्या, संध्याकाळी शिव्या खायच्या, पण आपल्यात काही फरक पडत नाही. शेवटी आपल्याच मनाचं करायचं. त्यांची ती काळजी आहे आणि आपल्या भलाईसाठीच म्हणतात ते, पण आपल्या चांगल्यासाठीच म्हणतात. असं नाही की तुमचं काहीतरी नुकसान होणार आहे किंवा काही. आणि असं पण नाही ना की ती मुलगी आहे तिच्यासोबत लग्न कर, असातला पण प्रकार नाही आहे. पद्धतशीरपणे तुला जी आवडेल ती बघ, तिच्यासोबत करून देतो. पण ती पण बघायला आपल्याकडे वेळ नाही आणि त्यामुळे मग त्यांची चिडचिड होते आणि मग आपण शिव्या खातो. तर बारी इथून 15 किलोमीटर आहे. म्हणजे बारी तुम्हाला माहीत आहे काय, हे बेस विलेज आहे कळसुबाईचं. तर आपण आता बारीला जाऊया. खेड भैरवनाथ, सर्व तीर्थ ताकेत, भंडारदरा, राजूर, अकोले 55 किलोमीटर. आईच्या गावात काय आहे हे इतकं मोठं? हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र. सह्याद्रीकडे बघितल्यावर आहे ना, हमखास ओठ पुटपुटतात हे गाणं. मराठी या मातीची त्योच आहे आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवराज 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 राजा र. आयुष्य जगायचं राहून गेलेलं आहे माझं. तरी मला भरपूर जण म्हणतात की बेट्या तू खूप एन्जॉय करतोय. अरे यार, असं जडकुकडेपणा करू नका बरं, जगू द्या माणसाला. कारण की म्हणजे मी एन्जॉय करतो याच्या मागे कारण आहे की मी आळसपणा टाळतो आणि स्वतःसाठी वेळ काढतो. एक किती दिवस, जोपर्यंत डोकंदुखी येणार नाही. ज्या दिवशी डोकंदुखी तुमच्या आयुष्यात आली, संपला हो खेळ तुमचा, संपला. मग बोटावरच नाचायचं आहे शेवटी. अहो हे संपलं, अहो ते संपलं, अहो इथे जायचं आहे, अहो तिथं जायचं आहे. आईच्या गावात माणूस जगणार कधी?
आणि इकडून तिकडून अहोचं झालं की मी एक गोष्ट एक्सपिरियन्स करतो माझ्या कलिगसोबत, पप्पा तुम्ही कधी येता, आपल्याला हे घ्यायला जायचं आहे. माझ्यासोबत एक आहे योगेश वाघ म्हणून आणि त्यांच्या मुलांचा फोन, पप्पा लवकर या आपल्याला ते घ्यायचं आहे, पप्पा लवकर या हे घ्यायचं आहे, बस. अरे बेटा ड्युटी आहे उद्या, नाही तुम्ही उद्या सुट्टी घेऊन घ्या आणि मी जेव्हा झोपल तेव्हा तुम्ही ड्युटीवर जा, म्हणजे तुम्ही नाईट शिफ्टला जा. तो माणूस फुल ऑफ टेन्शनमध्ये असतो. अरे म्हणते माझ्या मुलामुळे मी टेन्शनमध्ये आहो, कायम चिंतेत. त्याला बॉसचं टेन्शन नाही, त्याला बायकोचं टेन्शन नाही, त्याला मुलाचं टेन्शन आहे. पण एका अर्थाने तो हे पण म्हणतो की मुलगा ॲक्टिव्ह आहे, नको ते उद्योग करत राहतो, ती एक गोष्ट चांगली आहे. म्हणजे क्युरिओसिटी खूप राहते म्हणते त्याच्यामध्ये. तर कळसुबाई तुम्हाला दिसत आहे की माहीत नाही, पण ते कळसुबाईचं टोक आहे तर तिथं वरती, सर्वात वरती, कारण की धुकंच एवढं आहे ना की काहीच दिसत नाही आहे. इकडे पूर्ण अशी पर्वतरांग आहे पण ती सुद्धा दिसत नाही आहे, धुकंच तेवढं आहे, काय करणार मी पण. त्यांना तरी सांगितलं होतं मी की मी येणार आहे आज, तर त्यांनी क्लिअर करून ठेवायला पाहिजे होतं यार. असो भाई, कळसुबाईला जायसाठी कुठून रस्ता आहे? अरे यार तू काही बोल यार, या लोकांचा ॲटिट्यूड खूप वाढलेला आहे आजकाल. ए भाऊ, कळसुबाईला जायसाठी रस्ता नाही माहिती का? चला यार गुगल मॅपच करावं लागेल. तर बडबड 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 करत करत आपण फायनली पोचलेलो आहो बारी या गावी. आणि हे पुढे आहे बारी गाव आणि वरती आहे कळसुबाई. आजी काहीतरी विकत आहे, स्ट्रॉबेरी विकत आहे आजी. म्हणजे आपल्याला नळ चालू केला की पाणी पाहिजे आणि गावाकडे कंडिशन बघा. तर हे बारी गाव आहे, इथे आलेलो आहो मी. आणि तुम्ही जर माझा कळसुबाईचा व्हिडिओ नसेल बघितला तर बघून घ्या. तर चला आता युटर्न मारूया आणि निघूया इथनं. कळसुबाई MBBS. <laughs> किती गाड्या आहेत बघा. बारी.
सार्वजनिक बांधकाम विभाग कळसुबाई, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. आणि जेवढी ट्रॅफिक किंवा जेवढ्या गाड्या तुम्हाला रस्त्यावर दिसत आहे ना, ट्रॅफिक नाही, जेवढ्या गाड्या तुम्हाला नाही, इथेच इथेच फिरतोय, नाही नेलं असतं तुला. अहमदनगर हद्द समाप्त. हां, तुम्हाला सांगायचं विसरलो, कळसुबाईचं शिखर हे अहमदनगरमध्ये येते. म्हणजे आता आपण जिल्हा बदलून नाशिकमध्ये आलो आणि 5 मिनटं आधी आपण अहमदनगरला होतो. तर तेच सांगतोय, काहीतरी सांगतोय. संत चरणी मुक्ती भक्ती अशी, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. भाऊ, तुझी नंबर प्लेट आहे, दिसली नाही मला. चला आपण चहा घेऊया, आजोबांना विचारूया चहा आहे का त्यांच्याकडे. आजोबा, चहा आहे का? चहा नाही आहे. किती वेळ लागेल? हा, पहिल्यांदा बकरीच्या दुधाचा चहा घेतलेला आहे. तर थांबलो होतो चहा घ्यायसाठी आणि आजोबांसोबत बऱ्यापैकी गप्पा गोष्टी केल्या आणि त्यांनी त्यांचा भूतकाळ सांगितला, मी माझा वर्तमान काळ सांगितला की मी किती दुःखी आहे. तर त्यांच्या सुखात आणि माझ्या दुःखात एकच गोष्ट समान आहे, ते म्हणजे आम्ही पुरुष आहोत. तर चला निघूया आणि आता वापस जाऊया नाशिकला. तर चला आता परत जाऊया. बॅटरी, चला भेटू. तर छानपैकी गप्पा गोष्टी केल्या. असं काहीतरी इंटरॅक्शन झालं पाहिजे. तर ते मला सांगत होते की मी मुंबईला 2 रुपये दिवसानी म्हणजे रोजीनी काम करायचो तेव्हा, एक 15-16 वर्षाचा असेल, 17 वर्षाचा असेल. आणि इथनं घोटीपर्यंत म्हणे आम्ही पैदल जायचो, तेव्हा वाहन नव्हते, रस्ते नव्हते. आणि आता पण म्हणे माझ्याकडे इलेक्ट्रिसिटी नाही, सोलर प्लेट लावलेली आहे म्हणे, तर आम्ही त्याच्यावरच राहतो म्हणे.
तर असं काही आपल्याला अनुभवायला मिळते. वेळ झाली आहे 10:30 आणि आता आपण पोचलो घोटीला आणि आता इथून काही 30-40 किलोमीटर आपलं नाशिक आहे. अशा प्रकारे आज आपण बडबड केलेली आहे, रिकामे नको ते उद्योग केलेला आहे आणि यशवंतीला मेन म्हणजे फिरायला न्यायचं होतं, तर तिला फिरायला आणलेलं आहे. गाडीवाल्याला हात दाखवला वाटते, मला नाही दाखवला. तर असो, जोक्स अपार्ट. तर आयुष्याचा आनंद घेतला पाहिजे, जगण्याचा आनंद घेतला पाहिजे, कारण की घरच्यांना जेव्हा तुमचं सुख नको होईल त्या दिवशी तुमचं लग्न होऊन जाईल. तर हे सुखी आयुष्य जगून घ्या, नंतर आहेच मग आण डायपर आण किराणा. म्हणजे इमॅजिन करून पण कसं तरी होतं मनात, पण काय करणार आता. चला आता झुंपायचं आहे आपल्याला 2 वाजता जाऊन आणि 8 घंटे मजदुरी करायची आहे बाहेर देशातल्या लोकांची, कारण की कंपनी जर्मन आहे ना हो. बस बाकी काही नाही. कधी हा रस्ता पूर्ण होईल देव जाणे. मी जोपर्यंत नाशिकमध्ये तोपर्यंत जरी झाला तरी भरपूर आहे, कारण की आपण एक दिवस मुंबईला जाऊ फिरायला फक्त. तर जसं की मी नेहमी म्हणत असतो की जिसकी मस्ती जिंदा है वही तो हस्ती जिंदा है, वरना जबरदस्ती जिंदा है. तर जबरदस्ती जगू नका आयुष्य, म्हणजे जन्माला आलो म्हणून एन्जॉय करा, लहान लहान क्षणात आनंद शोधा, कारण की ये जिंदगी ना मिलेगी भाई दोबारा. तर आज खूप खुश आहो, का बरं आहो हे मला माहिती नाही. तर मी आनंदाने आयुष्य जगून घेतो आणि अशाच आनंदाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहतो. तर आता हा व्हिडिओ आपण खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे तिथेच नाही, इथेच नाही तर कुठेच नाही. तर हा व्हिडिओ खूप लांब झालेला आहे, लंबा झालेला आहे. तर हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. बाकी मग भेटू लवकरच.